जी साफसफाई होते वसमत शहरामध्ये, राष्ट्रवादीचे काही उमेदवार मैदानात उतरले, त्यात एका व्हिडिओमध्ये आमदार साहेब पण दिसतात. तुमचे उमेदवार म्हणतात की त्यांच्यावर आचारसंहितेचा भंग केला म्हणून गुन्हा दाखल करणार. तुम्ही सहमत आहेत का या गोष्टीशी?
नाही, सहमत म्हणजे कसं झालेलं आहे की तुम्हाला आत्ताच का सुचलं असं त्यांचं म्हणणं आहे.
आचारसंहितेचा भंग आहे म्हणतात.
हो, आता ते त्यांनी केस दाखल करणार आहेत, परंतु ह्याच्यामध्ये की बाबा मुद्दा घ्या, प्रॅक्टिकल मुद्दा, की तुम्ही आज साफसफाई करायले तर तुम्ही अगोदर का नाही केली? म्हणजे तुम्हाला हे कुठेतरी प्रचाराचा मुद्दा ठरायला आहे त्यांना वाटत.
ते म्हणतात तुम्ही पण करा ना, तुम्ही का करत नाही?
तसं नसते ते, मी केलं म्हणून तुम्ही केलं. आता तुम्ही एखादा
स्पष्ट मत होतं की या नगरपालिकेला प्रशासक होता आणि या प्रशासकाच्या काळामध्ये जे जे आमदारच्या हातात होतं ते त्यांच्याच हातात होतं. मग तेव्हा त्यांना कचरा हटवता आला नाही का? हेच आमच्या नेत्याचं मत होतं. शिवदासजी बोडवार साहेबांचं हेच मत होतं की तुम्ही तेवढं 4 वर्षी काय केलं? मग तुमच्याच हातात होतं ना, तुम्ही या नगरीचे आमदार होते.
ते तुमचं झालं. आता भाजप, काँग्रेस आणि शिवसेनेच्या ताब्यात नगरपालिका होती, हे तर मान्य करसाल तुम्ही. इतक्या दिवस व्हायला पाहिजे होता तसा विकास झाला वाटते का?
हे बघा, विकास भरपूर झाला. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचे एक भव्य दिव्य स्मारक झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे संविधान निर्माते आहेत, त्यांचं एक भव्य दिव्य स्मारक झाले.